सुट्टी द्यायची नाही आज त्याला.
आज आपण सुट्टी द्यायची नाही. ए, मारू नका, थांबा, खेळ दावायला लागलाय कुठला आणि दावा काय?
ए खेळ दावाय ना आलो.
मग
सुट्टी देणार नाही मारायला.
आता आपल्याला काय जमणार नाही. आपण त्याला पीठ आणाय ह्यांना विचार घरी मला मारून मारून पाठवलंय.
पीठ आणाय.
हा, पीठ आणाय पाठवलं आपलं.
मग कधी करायचं?
उद्या.
उद्या नाही, उद्या मला कोर्टाची तारीख आहे. उद्याच्याला मला काय जुळत नाही. परवा दिवशी करूया.
परवा दिवशी आपल्याला लय मोठं काम आहे, आपल्याला जायला साखरपुड्याला मला बोलावून आलंय. परवा दिवशी काय जमणार नाही, तेरवा दिवशी करू.
तेरवा दिवशी नको. मी ह्यांचे पैसे मी आज देऊन आले तर माझे पैसे परत परत मला 2 दिवसांनी हिरीत कामाला जायला लागेल. ह्यांचे पैसे परत मी कशाने देणार?
आणि मी तर कुठे दिले ह्या दोघांचं?
कधी देणार आहे?
थांबा, ए, बसा. ही काय मिटत नाही, थांबा, मिटून बस. हा.
तुम्हाला सांगतो मी फोडले शेवट जाणार नाही म्हणून आलो होतो आज. पण आज तुम्ही आता 2-4 निमित्त सांगितले तर मला तारीख सांगा.
आता मी तारीख कुठल्या तोंडाने तुम्हाला सांगू?
तोंड किती आहे तुम्हाला?
अहो, एकच आहे.
मग
पण काय विषय माहितीये काय, ह्या महिन्यात नग कराय, पुढच्या महिन्यात करू.
का? पुढच्या महिन्यात मी सोडणार नाही बरं का.
पुढच्या महिन्यात कधी बी करू, पहिले पहिले 1 तारखेला करू. 1 तारखेला जाग्यावर उठू.
चालतंय ना?
हा, 1 तारखेला. ही भांडणं काय होत जाते.
चालतंय, चला मग.
चाय पिऊ की चाय पिऊन हे येऊ.
चला.
चला.